2 महिने झाले पाऊस नाही.
दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आतापर्यंत सत्ताधारी आमदार कोणीही आमच्याकडे आलेला नाही.
जी पिकं शेतकऱ्यांनी पेरली, जो खर्च ह्या सगळ्या कामावर झाला त्या खर्चाच्या एक 10% सुद्धा उत्पन्न येईल का नाही ही शाश्वती कमी आहे.
विधानसभेचे असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, यांनी या दुष्काळी परिस्थितीवर कुठलेही नियोजन केलेलं नाही. शेतकरी असन, सर्वसामान्य माणूस असन, कष्टकरी असन, याच्या उपासमारीची वेळ आलेली आहे.
शासनानं जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याची व्यवस्था करावी.
सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांना आपण मतदान करणार आहात का?
सत्ताधाऱ्यांना पूर्णपणे नाकारणार आहेत, आम्ही त्यांना मतदान करणार नाही.
मग नेमकं मतदान कोणाला करणार?
जो शेतकऱ्याचा कैवारी असन, जो शेतकऱ्यासाठी झटन, त्या माणसाला आम्ही मतदान करणार.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जनतेचा जाहीरनामा या सदरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की पाटोदा तालुका हा दुष्काळी तालुका आहे. याच दुष्काळी तालुक्यामध्ये जनतेच्या काय काय समस्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काका, काय सांगता येईल पाटोदा तालुक्यामध्ये सध्या काय काय समस्या आहेत आणि काय अडचणी सध्या तुमच्या पुढे, काय सांगता येईल?
पाटोदा तालुक्यात सध्या 2 महिने झाले पाऊस नाही. जी पिकं शेतकऱ्यांनी पेरली, खत टाकलं, बी टाकलं, पेरणी केली, परंतु जो खर्च ह्या सगळ्या कामावर झाला त्या खर्चाच्या एक 10% सुद्धा उत्पन्न येईल का नाही ही शाश्वती कमी आहे. म्हणून शासनानं शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याची व्यवस्था करावी, नंबर 1. दुसरी गोष्ट, सध्या जे जनतेच्या पिण्यासाठी पाणी लागतं, ह्या पाणीसुद्धा एक 10-10% जिथून काही पुरवठा आहे, गावाला पिण्याचं पाणी असो, जनावरांच्या पिण्यासाठी जे पाणी लागतं, ह्या सर्व बाबतीत एक जो साठा असतो, तो तलाव असो, अजून काही असो, त्याच्यात 10% सुद्धा पाणी नाही. जर अजून एक महिना पाऊस नाही आला तर जनतेला प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही, अशी इतकी गंभीर परिस्थिती या पाटोदा तालुक्यात आहे.
जनतेला प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही अशी गंभीर परिस्थिती या भागात होती. काय वाटतंय, काय सांगता येईल, काय सध्या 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 काय समस्या आहे तुमच्या पुढं?
पाटोदा तालुक्यात पूर्ण दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न बिकट होऊन बसलेला आहे. शेती जे उत्पन्न झाले त्या उत्पन्नाच्या खर्च सुद्धा शेतीचा निघू शकत नाही. त्यामुळे शासनाने भरीव अशी मदत करावी.
तहसीलच्या समोर
पाटोदा
तुमच्या गावामध्ये सध्या काय काय अडचणी आहे, काय सांगता येईल?
तुम्हीच या इकडे एक मुलाखत आहे,
पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. पिकांनी पूर्ण पिकं हे जवळजवळ 80% गेल्यात जमा इथं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तुम्ही तुमचे आमदार असतील किंवा खासदार असतील यांच्याकडे तक्रार घेऊन गेलात का तुम्ही?
लवकर फास्ट या.
आम्ही यांच्याकडे आणि तक्रार घेऊन गेलेलो नाहीत, पण आम्ही जाणार आहे त्यांच्याकडे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आमदार आणि खासदार यांच्याकडं ही तक्रार घेऊन जाणार आहेत.
पाटोदा तालुक्यामध्ये भयान दुष्काळ अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
इकडे घ्यायचं मला पण.
तरी इथले जे प्रतिनिधी आहेत, विधानसभेचे आमदार असतील, विधानसभेचे असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, यांनी या दुष्काळी परिस्थितीवर आतापर्यंत कसलाही आवाज उठवलेला नाही, कुठलेही नियोजन केलेलं नाही. तरी इथला पाटोदा तालुक्यातला शेतकरी असन, सर्वसामान्य माणूस असन, कष्टकरी असन, यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि सगळ्या
याच्याविषयी संबंधित आमदारांना तुम्ही, खासदारांना तुम्ही निवेदन दिलंय का, मागणी केली का काय?
आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत, पण त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अगर शेतकऱ्यांनी मागणीच करावं असं काय नाही, ते पण शेतकरी, त्यांना शेतकरी जाणीव असावा आणि त्यांनी शेतकऱ्याच्या संदर्भात सर्वसामान्य लोकांच्या
हे जे आमदार आहेत जनतेचे कामं करतात का, काय वाटतंय? आणि येणाऱ्या काळात या आमदारांना तुम्ही मतदान करणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये या आमदारांना या जे कोणी असते ना प्रतिनिधी, ह्यांना हे पूर्ण तालुका नाकारणार आहे. कारण यांनी जनतेचे कुठलेही कामं केलेले नाहीत, फक्त हे स्वतःच्या स्वार्थासाठी हे गुंतलेले माणसं आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे.
नवे आता लोकसभा आहे, विधानसभाची निवडणुका जवळ येत आहेत, काय वाटतंय सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांना आपण मतदान करणार आहात का?
सत्ताधाऱ्यांना पूर्णपणे नाकारणार आहेत, आम्ही त्यांना मतदान करणार नाही.
मग नेमकं मतदान कोणाला करणार?
जो शेतकऱ्याचा कैवारी असेल, जो शेतकऱ्यासाठी झटन, त्या माणसाला आम्ही मतदान करणार.
नक्कीच आपण पाहतोय की आम्ही ही जी सत्ताधारी आहेत यांना मतदान करणार नाही. काय वाटतंय, काय सांगता येईल, सध्याची परिस्थिती काय आहे, तुमच्या गावामध्ये काय काय अडचण येतात, काय सांगता?
आमच्या गावामध्ये सगळ्याच अडचणी, पाण्याच्या पिण्याचा प्रश्न वेगळाच आहे. पाणी नाही प्यायला सध्या बी आता जनावराचे चाऱ्याचा प्रश्न वेगळाच आहे. आम्हाला सध्या खाण्यासुद्धा अडचण येते. एवढ्या गहू तांदूळ मिळत होते ते सुद्धा शासनाने बंद केले. प्रत्येक वेळेस आठवड्यावर चक्कर मारले तहसीलला, सर्वसामान्य लोकांचे गोरगरिबाचेच कुठनं बंद केले त्यांनी. पाच पाच
याच्याविषयी तहसीलदार असतील, पुरवठा अधिकारी असतील, यांच्याशी तुम्ही संपर्क केला का?
भेटलो होतो आम्ही, करू उद्या करू, या पुढल्या आठवड्यात, या 2 दिवसांनी या.
बर,
सामान्य माणसं किती चक्रा मारणार ते रोज येणार का पाठवत्याला?
नक्कीच सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी आहेत यांनी मांडल्यात. काय वाटतंय, एक तरुण म्हणून तुम्हाला या मतदारसंघाचा विकास असेल हा झालाय का? आणि गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये या विकासाच्या संदर्भामध्ये काय वाटतंय, काय तुमची भूमिका आहे?
तसं पाहिलं तर विकास झाला असं वाटत नाही, कारण प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, तरुणांच्या हाताला काम नाही, तरुण इकडे तिकडे भटकतोय. त्यातूनच पुन्हा शासनाने नवीन GR काढला की कॉन्ट्रॅक्ट पद्धत भरती करायची.
ही भरती फारच चुकीची आहे, कारण एक तर अगोदरच तरुण वर्ग भटकतोय कामधंद्यासाठी. इथले इथं कुठं इंडस्ट्री एरिया नाही, कुठं MIDC नाही, कुठला म्हणजे कुठला सोर्स नाही नवीन तरुणांना. म्हणून मला वाटतं की हे होणं गरजेचं आहे. आणि हे जो नवीन GR काढला शासनाने की कॉन्ट्रॅक्ट बेस, आता नवीन GR काढला शासनाने,
याच्या विरोधामध्ये काय तुम्ही आंदोलन करणार आहात का, काय मागणी करणार आहात का? शासन मात्र याच्यावर कुठला पाऊल त्यांनी जे कंपन्या आणल्यात आहे याच्याविषयी तुम्ही काय करणार आहात का? नेमके खासदार असतील, आमदार असतील, यांच्याकडे काय मागणी करणार आहात?
आम्ही निश्चितच मागणी करू. तरुण वर्ग म्हणून एक आमची जबाबदारी म्हणून आम्ही ह्याचा पाठपुरावा
शासन.
शासनाकडे आम्ही निश्चित करू आणि याचा पाठपुरावा आम्ही.
नक्कीच शासनाकडे आम्ही याचा पाठपुरावा करू. काका, काय वाटतंय, काय सध्या परिस्थिती, काय सांगता येईल? आणि तुमचं जे गाव आहे त्या गावामध्ये सध्या काय काय अडचणी येतात?
आमच्या गावामध्ये आजच्या तारखेत अत्यंत दुष्काळाचं सावट आहे. लोकांची सगळी पिकं या खंडवृष्टीमुळं खूप मोठा खंड पडल्यामुळं शेतकऱ्या सगळी पिकं वाया गेलेली आहेत. आणि आजही नद्या कोरड्या पडल्यात, विहिरी कोरड्या पडल्यात, तलावाची पाण्याची पातळी मात्र मृत साठ्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळं खेड्यापाड्यामध्ये लोकांना प्यायलासुद्धा पाणी मिळत नाही आहे.
याच्याविषयी जे सत्ताधारी आमदार आहेत तर ते आज तुमच्याकडे आलेत का? त्यांचे कोणी लोकप्रतिनिधी तुमच्याकडे आलेत का? काय गावाची परिस्थिती ते त्यांनी बघितली का? काय वाटतंय,
आतापर्यंत सत्ताधारी आमदार कोणीही आमच्याकडे आलेला नाही आहे. येतील का नाही याची मला खात्री नाही आहे, कारण आजच आम्ही पाटोदा बीडनगर हायवेवर तुंबळी फाटा या ठिकाणी जवळजवळ 500 शेतकऱ्याचा रस्ता रोको आंदोलन केलं. 500 शेतकऱ्याचा रस्ता रोको आंदोलन केलं. त्यात आमची आजच्या तारखेत मागणी होती की बीड जिल्हा कोरडा दुष्काळ जाहीर करा.
काय सध्या कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे आहेत, काय वाटतंय, काय मागणी त्यांच्याकडं?
त्यांच्याकडे आमची मागणी ही आहे की कृषी मंत्री असल्यामुळं सन 2023चा खरीप पीक विमा 100% द्यावा अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. त्याचा किती विचार करतील किती करणार नाहीत हे मला माहीत नाही, परंतु आमची आजची मागणी 2023चा खरीप 100% पीक विमा मिळाला पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांना आपण मतदान करणार आहात?
अशा लोकांना आम्ही मतदान करणार नाही आहेत, कारण मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता आहे. गेल्या 40 वर्षापासून कम्युनिस्ट पक्षाचं काम करतोय आणि माझी बांधिलकी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, आदिवासी, मागासाच्या विचाराशी माझी बांधिलकी आहे आणि ती माझी शेवटपर्यंत जपणार आहे.
सध्या काय वाटतंय, सध्याची जी परिस्थिती आहे ती कशी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे निवडणुका येता येतात आणि अत्यंत जे वातावरण आहे ते ढवळून निघालेलं आहे, काय वाटतंय, काय व्हायला पाहिजे याच्यामध्ये आणि शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वसामान्य जनतेसाठी सरकारने कोणती पावलं उचलली पाहिजे?
आजच्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातले सत्ताधारी फक्त आणि फक्त सत्ता, संपत्ती आणि स्वार्थ याच्या पलीकडे यांना काही कळत नाही आणि याचं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडं, maharashtra शेतमजुराकडं यांचं अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे.
या सत्ताधाऱ्यांना सत्ता संपत्ती याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही, असंच या नागरिकांनी सांगितलंय. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.